नमस्कार KATHASTU परिवार. कालचा भाग तुम्हाला आवडला, वाचून आनंद झाला. कालच्या भागात आपण पाहिलं प्रियांका आणि संकेत या दोघांचा डिवोर्स तर झालेला आहेच, पण आता कथेचा शेवट आणि दोघांचा संसार हॅपी एंडिंगने होतोय की दोघेही कायमचे आपापल्या मार्गाने दूर जात आहेत हे आजच्या भागात पाहूया. पीळ आणि गाठ भाग 2. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. ऑटोत बसल्या बसल्या तिला कुणाचा तरी फोन आला. हॅलो, मी डॉक्टर रवींद्र सरदेसाई. मी एक सायकियाट्रिस्ट आहे. तुमच्या मिस्टरांबद्दल थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं. येस येस, I know, तुमचा डिवोर्स झाला आहे, पण तरीही गोष्ट फार महत्त्वाची होती म्हणून फोन केला. तुम्हाला माझ्या क्लिनिकमध्ये येणं शक्य होईल का? मला अगदीच कळतंय तुमचं नातं थोडं ताणलेलं आहे. मला तुम्हाला अजिबात मानसिक किंवा भावनिक त्रास द्यायचा नाही, पण ज्या गोष्टी सांगायच्या आहेत त्या कुणाला सांगाव्यात असा प्रश्न पडला. त्यांचे जवळचे कोणी नातेवाईकसुद्धा नाहीत. त्यांच्या एका मित्राला फोन केला, पण तो सरळ म्हणाला वेळ नाही. म्हणून मग नाईलाजाने त्या मित्राकडूनच तुमचा नंबर घेतला आणि तुम्हाला फोन लावला. तुम्हाला एकदा भेटून जायला जमेल का? डॉक्टरांनी विचारलं. डॉक्टर रवींद्र यांच्याबद्दल प्रणयने तिला फोन करून सांगितलं होतं. संकेतची मानसिक स्थिती सध्या ठीक नाही म्हणून सायकियाट्रिस्टकडे उपचार घ्यावे लागतात हे तिला माहीत होतं आणि म्हणूनच तर ती धावत पळत तिथे आली होती. प्रत्येकाच्या भावनांची दोन पारडी असतात. एका पारड्यात आंबट गोड आठवणी, प्रेम, विश्वास, काळजी आणि दुसऱ्या पारड्यात गैरसमज, भांडणं, कडू आठवणी. कधी या बाजूचं पारडं जड होतं, कधी त्या. पण जेव्हा पारड्यात प्रेम असतं तेव्हा इतर कोणत्याही भावनांना सरपास करून तेच पारडं खाली झुकतं. ऑटो ऑफिसच्या दिशेने न वळवता ती सरळ लिंक पार्कला गेली. क्लिनिकचा पत्ता डॉक्टरांनी शेअर केलाच होता. दुपारची वेळ असल्यामुळे फार थांबावं लागलं नाही तिथे. डॉक्टरांशी लगेचच भेट झाली. आपली ओळख काय करून द्यावी असं तिला वाटलं. आता ती मिसेस प्रियांका संकेत नव्हती. ती म्हणाली, मी प्रियांका संकेतची. पुढे तिला सुदैवाने काही बोलावं लागलं नाही. डॉक्टरांनी लगेच ओळखलं. ओ, बसा ना, डॉक्टर अदबीने म्हणाले. डॉक्टर, काही सिरियस नाही ना? तिने घाईघाईने विचारलं. नाही, अजून तरी नाही. आणि पुढेही ते सिरियस होऊ नये म्हणूनच तुम्हाला इथे बोलावलं ना. पण तुम्ही अजिबात काळजी करायची नाही, डॉक्टर म्हणाले. नेमका काय प्रॉब्लेम आहे डॉक्टर? तिने काळजीने विचारलं. हे पहा, तुम्हाला म्हटलं ना, अजिबात काळजी करू नका. मुळात तुम्हाला मी इथे घाबरवण्यासाठी वगैरे बोलावलेलं नाहीच आहे.
कसं असतं ना, आजकाल सगळीकडे खूप स्ट्रेस वाढलेला आहे. लोकांची लाईफस्टाईल बदललेली आहे. गरजा अपेक्षा जरुरीपेक्षा वाढलेल्या आहेत. पैसा तर आहे, पण त्याचा विनियोग कसा करायचा याबाबतीत असलेले संभ्रम, सोशल मीडियाचा चकचकीतपणा, मोबाईल, त्या अनुषंगाने येणारे शॉपिंग, सेल्फी, रील्स याचं लागलेलं व्यसन, या सगळ्यात माणूस अगदी एकटा पडत चाललेला आहे. आणि त्यात भर पडली आहे ती विभक्त कुटुंब पद्धतीची. लहानपणी आपल्या सगळ्यांच्याच कडू गोड आठवणी असतात, पण कधीकधी काही गोष्टी एवढ्या भयंकर घडतात की त्याचा ट्रॉमा होतो. लहानपणी वाट्याला आलेले हे ट्रॉमा आपल्या अवचेतन मनात घट्ट दाबून बसवले जातात, म्हणजे बसले जातात. वरवर ते दिसत नाहीत, पण त्याचे परिणाम इतके भयंकर असतात की त्याने आपलं अख्खं आयुष्य, आपली पर्सनॅलिटी पूर्ण स्कॅटर्ड होऊन जाते. भावना विखुरल्या जातात. एकंदरीतच या सगळ्यामुळे माणसाची मानसिक शांती ढळत चाललेली आहे. मिस्टर संकेत यांना काही वर्षांपासून एन्झायटीचा त्रास होताच. आता एकटेपणामुळे म्हणा किंवा कामाच्या प्रेशरमुळे त्यांचा हा स्ट्रेस वाढत चाललेला आहे आणि आता त्या एन्झायटीचं रूपांतर डिप्रेशनमध्ये झालेलं आहे. ऑफिसमध्ये जेव्हा त्यांची शुद्ध हरपली तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तिथल्या डॉक्टरांनी त्यांच्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या, म्हणजे ते झोपेत काहीतरी बडबडत होते वगैरे वगैरे. शिवाय मी बुडतोय, सगळीकडे पूर्ण अंधार आहे, त्यानंतर मला जगायचं नाही, मला मरायचं आहे, मला मारून टाका, नाहीतर मी स्वतःला देखील संपवीन, माझं कुणी नाही या जगात, असं देखील ते काही बरळत होते. अर्थात या गोष्टी त्यांना आम्ही सांगितल्या नाहीत, कारण त्याने ते अधिक डिस्टर्ब झाले असते. बरं, त्यांचे कुणी नातेवाईकसुद्धा नाहीत, तेव्हा मग नाईलाजाने तुम्हालाच फोन करावा लागला, डॉक्टर म्हणाले. पण डॉक्टर, यावर काही उपचार असेल ना? घाबरत घाबरत तिने विचारलं. अर्थातच आहे, पण औषधांबरोबर त्यांना मानसिक शांतीची सुद्धा तेवढीच गरज आहे, कारण औषधं शरीरावर काम करतात, मनावर नाही. खरं सांगायचं तर ते आता एकटे पडले आहेत. त्यांना कुणाची तरी सोबत हवी आहे. ते नॉर्मल होईपर्यंत तुम्ही त्यांच्याबरोबर, I mean, असं विचारणंसुद्धा चुकीचं आहे, कारण मला माहिती आहे तुम्ही त्या नात्यातून बाहेर पडला आहात. पण प्रश्न आणि प्रॉब्लेम तेवढा सिरियस नसता तर कदाचित हा ऑप्शन मी ठेवलाही नसता. कधीकधी हायपर होऊन किंवा डिप्रेशनमध्ये जाऊन त्यांनी स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट करायचा प्रयत्न करू नये यासाठी मी असं म्हणालो. डॉक्टर असं म्हणताच ती काळजीत पडली. पण डॉक्टर, हे कसं शक्य आहे? आम्ही विभक्त झालो आहे. आता पुन्हा त्या घरात जाऊन राहणं कुठल्याच अँगलने बरोबर वाटणार नाही.
चाचपडत ती म्हणाली, हो, तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे, पटतंय मला ते, आणि ते योग्यही आहे. पण सगळ्या अँगल्सने ते तसं चुकीचं वाटत असलं तरी माणुसकीच्या अँगलने ते कुठेतरी जस्टिफाईड आहे हे तुम्हीही मान्य कराल. हे पहा, कोणतीही गोष्ट करण्यासाठी मी तुम्हाला अजिबात फोर्स करणार नाही, कारण तुमची मनस्थिती आणि परिस्थिती मी समजू शकतो. पण दुसरी काही व्यवस्था आहे का मग? कारण सगळ्याच गोष्टी पेशंटला नाही सांगता येत. त्यांची काळजी घेणारं, केअर करणारं कुणीतरी हवं असतं. मुळात त्यांची ट्रीटमेंट चालू करून अजून आठवडाही झालेला नाही. मी फक्त एक दोनदा त्यांना भेटलो आहे. त्यातून एक गोष्ट समजली की लहानपणी त्यांच्या आईवडिलांचा सुद्धा डिवोर्स झाला होता. आईवडिलांचं प्रेम त्यांना मिळालेलं नाही. ती इन्सिक्युरिटी किंवा आपल्याला प्रेमापासून कुणीतरी वंचित ठेवलंय त्यामुळे आपण एकटं पडलोय ही भीती त्यांच्या मनात दडलेली आहे आणि स्वप्नाच्या रूपात ती सतत त्यांना त्रास देते. डिवोर्स झाल्यानंतर ते अधिक एकटे पडले, त्यामुळे हा त्रास जास्त बळावला, एवढं मात्र मी निश्चित सांगू शकतो, डॉक्टर म्हणाले. पण डॉक्टर, डिवोर्स त्यालाच हवा होता. माझ्या परीने जेवढं जमेल तेवढं नातं सांभाळायचा मी प्रयत्न केला, पण माझ्या साध्या साध्या गरजासुद्धा त्याला अपेक्षा वाटतात. त्याला वाटतं मी माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या त्याच्यावर ढकलून देते, त्याला मोकळेपणाने जगू देत नाही, त्याच्या मागे सतत कटकट करत राहते आणि माझ्यामुळेच त्याची मानसिक शांती ढळली आहे. तेव्हा एकत्र राहायचं नाही आणि म्हणूनच तर आम्ही विभक्त झालो ना. आणि आता याला एकटंसुद्धा राहायचं नाही, मग काय करायचं डॉक्टर? तिने आपलंही दुःख हलकं केलं. एक्झॅक्टली, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. त्यांना एकटं राहायचं नाही ही गोष्ट 100% बरोबर आहे आणि एकत्र कसं राहायचं हे त्यांना समजत नाही आहे. डॉक्टरांच्या या बोलण्याने ती जरा गोंधळलेली वाटली. मी समजावून सांगतो. लहानपणी त्यांचे आई वडील वेगळे झाले. वडील या दोघांना सोडून निघून गेले. वडिलांनी कोणत्याही प्रकारची जबाबदारी घेतली नाही. त्यांना वडिलांचं प्रेम मिळालं नाही. सिंगल पॅरेंट म्हणून आईने एकटीने सगळ्या जबाबदाऱ्या उचलल्या, हे त्यांनी लहानपणापासून पाहिलं. त्यामुळे या सगळ्या जबाबदाऱ्या घरच्या स्त्रीच्या असतात, तिने त्या घेतल्या पाहिजेत. माझ्या आईने कशा घेतल्या तसं माझ्या बायकोनेही घेतल्या पाहिजे असं त्यांना वाटत राहिलं. चांगला बाप होणं किंवा चांगला नवरा होणं काय असतं हे त्यांनी कधी अनुभवलं नाही, पाहिलं नाही. त्यांच्यासमोर तसं रोल मॉडेलच नाही. त्यामुळे कसं वागावं या डिलेमामध्ये ते सतत राहिले. त्यांच्या आईच्या त्यांच्या मिस्टरांकडून अर्थातच काही अपेक्षा नसणार, त्यामुळेच तुमच्या साध्या साध्या गरजासुद्धा त्यांना मोठ्या मोठ्या अपेक्षा वाटत राहिल्या.
त्यांना जे मिळालं नाही, जे त्यांच्याकडे आलं नाही, ते द्यायचं कसं हे त्यांना कळत नाहीये. थोडक्यात आडात नाही ते पोहऱ्यात कुठून उतरणार असं म्हणायला हरकत नाही. आजूबाजूला त्यांनी जे पाहिलं तसं थोडंफार ते घडत गेले. म्हणून त्यांना तुमच्याबद्दल, मुलाबद्दल प्रेम असूनही ते व्यक्त कसं करायचं हे कळत नाहीये. कारण ते कसं व्यक्त करायचं हे त्यांनी पाहिलेलं नाही, त्यांना कोणी शिकवलेलं नाही, त्यांनी कधी अनुभवलेलं नाही. अहो, माणसाचं मन खूप क्लिष्ट असतं. कोणत्या प्रसंगातून तो नेमकं काय उचलेल काही सांगता यायचं नाही. वडिलांना दारूचं व्यसन असलं तर त्यांची दोन मुलं दोन गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने उचलतील. वडिलांचं अनुकरण करत एक मुलगा अट्टल दारुड्या होईल आणि दारूमुळेच खूप त्रास झाला असं मानून दुसरा दारूला स्पर्शही करणार नाही. माणसाचं मन डोंगरावरून वाहणाऱ्या धबधब्यासारखं असतं. वाट मिळेल तिथे ते वाहत जातं, पण खालच्याच दिशेने. सहज सोप्या मोहात, लोभात माणसाचं मन खालच्या पातळीला जाऊन वाहत असतं. नको त्या गोष्टी कुणी शिकवाव्या लागत नाही, तो आपोआप सहजपणे शिकतो. पण संस्कार मात्र मुद्दामून करावे लागतात. तुमच्या नात्यात 100% त्यांची चूक आहे असं मानलं तरी त्यांचं वागणं चूक आहे हे कळतच नाहीये मुळात. कारण बरोबर आणि योग्य कसं वागायचं, स्वतःच्या भावना कशा व्यक्त करायच्या, प्रेम कसं व्यक्त करायचं, जबाबदाऱ्या कशा घ्यायच्या हे त्यांना कोणी शिकवलं नाही. ते कधी शिकलेही नाहीत. मूळ खराब असलं तर फळावर काम करून काहीच होत नाही. मुळापर्यंतच जावं लागतं. You can not work on fruit until you rectify the root. मी काय म्हणतोय ते तुम्हाला समजतंय, बरोबर? डॉक्टरांनी खात्री करण्यासाठी विचारलं. तिने मान डोलावली. मग मी काय करावं अशी तुमची अपेक्षा आहे? तिने विचारलं. ते नॉर्मल होईपर्यंत तुम्ही त्यांच्याबरोबर राहू शकता? डॉक्टर असं म्हणताच ती चटकन म्हणाली, नाही, ते आता शक्य नाही. डॉक्टर, आमच्यात आता नवरा बायकोचं नातं नाही. मुळात माझ्या घरून तशी परमिशनसुद्धा मिळणार नाही. ती म्हणाली, I can understand. Me force नाही करणार. चॉईस तुमची आहे. तुम्ही एकत्र राहू शकलात तर आपण काहीतरी ट्रीटमेंट देऊन मार्ग काढू. नाहीतर माझी ट्रीटमेंट तर चालू राहील, पण त्याचं व्यवस्थित फॉलोअप होतं की नाही हे मात्र मला कळणार नाही. मगाशीच मी म्हटलं ना, औषधं त्यांच्या शरीरावर काम करतील पण मनावर नाही. त्यासाठी मन जपणारी, सांभाळणारी, समजणारी आपली माणसंच हवीत. पण तुमचं काहीही चुकत नाही. पण या सगळ्या गोष्टींची कल्पना देणं डॉक्टर म्हणून माझं कर्तव्य आहे ना, म्हणून तुम्हाला सांगितलं. उद्या कोणत्याही गोष्टी एक्स्ट्रीममध्ये गेल्या तर मग आपल्या हातात काहीच उरणार नाही हे सुद्धा तेवढंच खरं आहे. मी एवढंच सजेस्ट करेन, पत्नी म्हणून नाही पण निदान माणुसकीच्या नात्याने काही दिवस तरी तुम्ही त्यांच्यासोबत राहू शकाल का?
मी कळवते, आत्ता काही सांगू शकत नाही, असं म्हणून ती बाहेर पडली. पण मनात असंख्य विचार होते. डिवोर्स झाल्यानंतर परत त्या घरात कसं जायचं? बाबा आणि दादा दोघेही ऐकणार नाहीत. मुळात ज्या नात्याला काही नाव नाही, अर्थ नाही, त्या नात्यात आता माणुसकी म्हणून तरी काय इन्व्हेस्टमेंट करायची? आपण माणुसकी दाखवायला जायचं, पण संकेतला त्या गोष्टी पटतील का? आज त्याला आपली गरज आहे म्हणून आपण तिथे राहायचं, पण उद्याचं काय? पुन्हा त्या घरातून बाहेर पडणं आपल्याला तरी शक्य होईल का? वेदच्या मनाचं काय? बाबाबरोबर वेगळं राहणं आत्ता कुठे शिकतोय तो? पुन्हा त्याला तिथे घेऊन जायचं आणि पुन्हा वेगळं करायचं, हे त्याच्या बालमनाला तरी झेपेल का? संकेतला बरं करता करता आपणच मनाने आजारी पडायला नको. ते घर सोडणं, ते नातं तोडणं आपल्यासाठी सुद्धा सोपं नव्हतं, पण ते सगळं संकेतलाच हवं होतं. आता त्यालाच त्याची चुकी निस्तरू दे, कारण मुळात त्याचं वागणं चुकलं होतं, आमचं नाही. आम्ही त्यात काय करणार? डॉक्टरांसाठी एक डॉक्टर म्हणून हे सगळं बोलणं ठीक असलं तरी एक सामान्य स्त्री म्हणून आपल्याला हे जमणार नाही हेही तेवढंच खरं. पण दुसऱ्याच क्षणी तिच्या मनात विचार आला, पण मग संकेतला असंच वाऱ्यावर सोडून द्यायचं? माझ्याशिवाय त्याचं आहे तरी कोण? डॉक्टर म्हणतात तसं तो चुकीचं वागत असला तरी तत्वतः त्याची चूक नाही, कारण चूक काय बरोबर काय हे त्याचं त्यालाच कळत नाही आहे. डॉक्टर म्हणतात ते अगदी खरं आहे. त्याला कधीच स्पष्टपणे नीट व्यक्त होता आलं नाही, त्याचं म्हणणं मांडता आलं नाही, आणि ते मांडता न आल्यामुळेच वेगळ्या पद्धतीने त्याची चिडचिड सुरू झाली, कोंडमारा सुरू झाला. त्या दिवशीसुद्धा नाही का मनीषला आपल्याबरोबर पाहून किती चिडला होता तो. आपल्यावर त्याचं प्रेम आहे, पण कशा पद्धतीने व्यक्त करावं हे मात्र त्याला कळत नाहीये. नवऱ्याच्या रोलमध्ये, वडिलांच्या रोलमध्ये जाऊन जबाबदाऱ्या नेमक्या कशा घ्यायच्या हे माहीतच नाही. त्याने ते प्रेम, त्या जबाबदाऱ्या घेताना कधी कुणाला पाहिलं नाही, अनुभवलं नाही. पण ही एवढी साधी गोष्ट आपल्याला कशी कळली नाही? आणि आता डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा त्या स्वप्नाचा आणि संकेतच्या वागण्याचा अर्थ कळतोय. ती विचार करत राहिली. ऑफिसला अशीही दांडी झालीच होती. मग ती एकटीच शांतपणे देवळात जाऊन बसली. खूप विचार केला आणि मग काहीतरी ठरवलं. संध्याकाळी घरी गेली, वेदची तयारी केली आणि आईबाबांना सरळ म्हटलं, संकेतची तब्येत बरी नाही, त्याला माझी खूप गरज आहे, मी त्याच्याकडे चालली आहे. बाबा खूप भडकले, पण त्यांना काही बोलायचा, काही विचारायचा तिने चान्सच दिला नाही. पटकन ऑटो केली आणि ती घरी आली. बाबा फोनवर फोन करत राहिले, पण त्या क्षणी तिने कोणताच रिप्लाय दिला नाही. मेसेज मात्र केला, मला क्षमा करा बाबा, पण या क्षणी संकेतला माझी खूप गरज आहे. एव्हाना बाबांनी तिचा फोन ब्लॉक केला होता. संध्याकाळी घरी आली तेव्हा 7-7:30 वाजले होते. दरवाजावरची बेल वाजवली. दरवाजा उघडायला जरा उशीरच झाला. संकेत बहुतेक औषधं घेऊन झोपला होता. ती आत आली आणि पाहिलं तर तो अंधार करून बसला होता.
काय रे, दिवे तरी लावायचे ना, हलक्या रागाने ती म्हणाली. ती ओरडल्यावर तो जरा भानावर आला आणि प्रियांकाला पाहून त्याला खूप आनंद झाला. वेद आणि तू, तुम्ही इथे कसे? असं म्हणत त्याने दरवाजा बंद केला आणि वरची कडी लावून घेतली. तिला हसायला आलं. वा, आम्ही जाऊ नये म्हणून वरची कडी लावलीस? अरे मी म्हणजे काही वेद नाही, वरची कडी काढता येते मला, हसत हसत ती म्हणाली. आपली चूक लक्षात येऊन त्याने जीभ चावली. पण तो आतून किती इन्सिक्युअर आहे हे त्या क्षणी तिला जाणवलं. आजच्या दिवस राहशील ना? त्याने विचारलं. फक्त आजच राहू? तिचा असा प्रतिप्रश्न आला तेव्हा त्याचे डोळे मोठे झाले. तो हसला, बोलला काहीच नाही. मग वेदला उचलून बेडरूममध्ये खेळायला गेला. नवीन आणलेलं एरोप्लेन कार त्याच्या हातात दिली. वेद जाम खुश झाला. काय रे संकेत, हा किती पसारा. आता जास्त काही बोलत नाही, नाहीतर म्हणशील आल्या आल्या कटकट सुरू केली म्हणून. ती हसत म्हणाली. नाही ग, नाही म्हणणार. तू जे पाहिजे ते बोल, मी काही बोलणार नाही, खरंच माझ्या गळ्या शपथ, असं म्हणत तो कळवळून म्हणाला. तसं तिला वाईट वाटलं. ए, शपथ वगैरे नको रे घेऊस, नाहीतर लगेच परत जाईन मी, ती दरडावून म्हणाली. ए नको ना असं म्हणूस, तो म्हणाला. आणि तू जेवण काय करत राहिली आहेस? आपण बाहेर मागवूया, नाहीतर बाहेर जेवायला जाऊ, चल, तो आग्रहाने म्हणाला. अरे नको, औषध गोळ्या चालल्यात तुझ्या, थोडं पथ्य पाणी पण पाळायला हवं की नाही, किचन ओटा साफ करत ती म्हणाली. बरं, मग मी तुला मदत करू? काय करू? कांदे सोलून देऊ? अलीकडे कांदा बारीक चिरायला शिकलोय मी, कधीतरी ऑमलेट बरोबर घेता येतो ना. आणि वरण भाताचा कुकर पण लावता येतो, लावू का गं मी? त्याने विचारलं. नको, तू बाहेर जाऊन बस, वेदबरोबर खेळ, स्वयंपाकाचं मी बघते सगळं. पण एक गोष्ट तिला जाणवली, आपल्या नसण्याने तो जास्त जबाबदार झाला आहे. नात्याची, प्रेमाची आणि जबाबदारीची खरी किंमत त्याला कळली आहे. चला, जेवण तयार आहे, असं म्हणून तिने जेवण वाढलं. कितीतरी दिवसांनी ते साधं जेवण तो पोटभर जेवला. प्रिया, तू इथे आलीस, बाबा ओरडले नाहीत? त्याने विचारलं. अरे त्यांचा ओरडा खायला मी थांबलेच नाही, हसत हसत ती म्हणाली. तोही हसला. जेवताना गप्पा झाल्या. वेद तर बाबाला चिकटून होता. तुम्ही दोघं बसा, मी आवरून आले. नेहमीच्या सवयीप्रमाणे फ्रेश व्हायला ती अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली. 2-3 वेळेस तिचा मोबाईल वाजला. संकेतला वाटलं बाबा किंवा दादा असतील, पण तिच्या ऑफिसमधून होता, कारण जिग्नेश सर CPL company असं लिहिलं होतं. नक्कीच काहीतरी महत्त्वाचं असणार. निदान प्रियांका 5 मिनिटांनी तुम्हाला पुन्हा फोन करेल असा मेसेज तरी द्यायला हवा, असं म्हणत त्याने फोन उचलला. पण तो हॅलो म्हणायच्या आधीच पलीकडून तो माणूस बोलू लागला.
पिया डार्लिंग, आज ऑफिसला का नव्हती आलीस? आणि कळवलं पण नाहीस ना? तुझी वाट पाहत होतो मी किती किती. अगं अशी किती दिवस माझ्यापासून पळणार आहे? आता इन्क्रीमेंट हवी असेल तर तुला माझ्यासाठी काहीतरी काम करावंच लागेल ना. असं सारखं माझ्यापासून पळून काय होणार? आणि तसंही तुला आता घरी विचारणारं कोण आहे गं? नवऱ्याने तर सोडली आहे तुला. तुला किती समजावलं तरी कळत नाही बाबा तुला. बरं मला सांग, आता तू कुठे आहेस? डायमंड हॉटेलला भेटतेस? त्याचं ते घाणेरडं बोलणं ऐकून संकेत जाम भडकला. हा नक्की काय प्रकार आहे त्याला कळेच ना. त्याने फोन कट केला आणि जोरात ओरडला, प्रियांका बाहेर या आधी. ती किचनमध्ये आलीच होती. त्याचा आवाज ऐकून तीसुद्धा घाबरली. धावत पळत बेडरूममध्ये आली. काय झालं? काही त्रास होतोय का? तिने भीत भीत विचारलं. तो रागाने लाल झाला होता. हा जिग्नेशभाई कोण आहे? त्याने विचारलं. तिने फोन पाहिला आणि ती पण घाबरली. तिने सगळं खरं सांगून टाकलं. आपला डिवोर्स झाल्याचं कळल्यापासून तो मॅनेजर अगदी विचित्र वागू लागलाय माझ्याशी. फिरायला चल, माझ्याबरोबर वेळ स्पेंड कर, अशा घाणेरड्या डिमांड करत असतो. मी दुसऱ्या नोकरीच्या शोधात आहे, पण तोपर्यंत त्याचा हा त्रास सहन करावा लागतो. तसं मीही त्याला जवळ येऊ देत नाही, उडवाउडवीची उत्तरं देऊन टाकते. पण सध्या नोकरी सोडून सुद्धा चालणार नाही ना. बोलता बोलता तिच्या डोळ्यात पाणी आलं. त्याच्या डोळ्यात मात्र धगधगते निखारे होते. ॲड्रेस दे त्याचा, तो रागाने म्हणाला. हे बघ, काही वेड्यासारखं करायचं नाही हां, ती म्हणाली. तू ॲड्रेस देतेस का त्याला परत फोन लावू? त्याने विचारलं. मी काही ॲड्रेस वगैरे देणार नाही आणि वेड्यासारखं कोणतंही पाऊल उचलू नकोस तू, रागाने ती म्हणाली. त्याने मग तिच्या हातातून फोन खेचला आणि पुन्हा जिग्नेशभाईला फोन लावला. तो लाळ घोटेपणे म्हणाला, ए डार्लिंग, फोन करायचा होता तर मगाशी कट का केलास गं? त्याला एक चांगलीच शिवी हासडत संकेत म्हणाला, ए कुत्र्या, पुन्हा माझ्या बायकोच्या मोबाईलवर फोन केलास तर गळ्यात पट्टा बांधून अख्ख्या ऑफिसभर तुझी धिंड काढेन, लक्षात ठेवायचं. जिग्नेशभाई घाबरला. तू तू कोण? अजून ओळख पटली नाही? संकेत, प्रियांकाचा नवरा. मग जिग्नेश मोठ्याने हसला आणि म्हणाला, नवरा की एक्स नवरा? काय म्हणायचं काय तुला? ए माकडा, तुला काय पाहिजे ते म्हण. एक्स म्हण, वाय म्हण किंवा झेड म्हण, नवरा नवरा असतो. एक्स असला, वाय असला किंवा झेड असला तरी आपल्या बायकोच्या रक्षणासाठी तो समर्थ असतो. एकदा आणि शेवटचं सांगतोय, पुन्हा जर माझ्या बायकोला कोणत्याही पद्धतीचा त्रास दिलास तर तुझे हातपाय तोडून ठेवीन. अनुभव घ्यायचा असेल तर माझ्या घरचा पत्ता पाठवतो, लगेच ये. आणि अशा बाबतीत मी कायद्याला, पोलिसांना कुणालाही घाबरत नाही. एवढं म्हणून त्याने फोन कट केला.
काय गं, एवढा त्रास देतो, सांगायला झालं नाही तुला? बाबा आणि दादा तर घरीच होते ना? रागाने त्याने विचारलं. अरे सगळ्यांना आपापली टेन्शन्स असतात. माझं तिथे राहणं त्यांनाही जडच आहे. अजून कुठे टेन्शन देऊ हे? ती म्हणाली. अगं मग मला सांगायचं? आणखीन चिडत त्याने विचारलं. कसं सांगणार? तू म्हणतोस ना माझ्या मागे तुझी कटकट लावू नकोस म्हणून. बोलताना तिचा आवाज कापला तसा तोही हादरला. आईबाबांचं पुन्हा भांडण होतंय की काय असं वेदला वाटलं आणि तो रडू लागला. लहान मुलांचं मन स्पॉन्जसारखं असतं. घरातली भांडणं, राग त्यांनाही समजतात. ती इनसिक्युरिटी, भीती त्यांचं बालमन शोषून घेत असतं. तो घाबरून रडू लागला. संकेतने त्याला पटकन उचललं. ए बेटा वेद, रडू नको, सगळं छान आहे आणि बाबा आहेत ना, असं म्हणत त्याने त्याला घट्ट छातीशी पकडलं. प्रियांका मात्र कोपऱ्यात उभी राहून रडत होती. त्याने चटकन दुसऱ्या हाताने तिलाही जवळ ओढलं आणि मिठीत घेतलं. हे बघ, आता तो जिग्नेश काही त्रास देणार नाही, पण तरी दिलाच तर लगेच मला फोन करायचा. तुझी इच्छा असेल तर नोकरी सोड, पण त्याला घाबरून नोकरी सोडायची अजिबात गरज नाही. काळजी नको, ओके? चल झोपूया आता. वेदला झोप आली आहे. तू पण दमली असशील आणि मलाही जाम झोप येते ग. तो असं म्हणताच तिला जरा आनंद झाला, कारण आज झोपेच्या गोळीशिवाय त्याला झोप येत होती. ट्रीटमेंटच्या दृष्टीने ती एक पॉझिटिव्ह साईन होती. तिने डॉक्टरांना लगेचच मेसेज केला. डॉक्टरांचा रिप्लाय आला, गोळी घेतल्याशिवाय झोप येत असेल तर तसंच झोपू दे, या विषयावर उद्या बोलू. तिघेही छान झोपले. तो सकाळी उठला तेव्हा त्याने पाहिलं, खिडकीतून छान प्रकाश येत होता. सकाळी प्रियांकाने उठून गरमागरम चहा केला होता. झोप लागली? चहाचा कप हातात देत तिने विचारलं. अगदी गाढ झोप लागली आणि मस्त स्वप्नसुद्धा पडलं. कोणतं? तिने आश्चर्याने विचारलं. एका छान भक्कम नक्षीकाम केलेल्या बोटीत आपण तिघंही प्रवास करत आहोत. समुद्राच्या पाण्यावर सूर्याची किरणं पडली आहेत आणि पलीकडच्या बाजूला आपलं छोटंसं टुमदार घर आहे. शांत लाटांवर चालणाऱ्या बोटीने आपण तिथपर्यंत पोहोचलेलो आहोत, अगदी हसत खेळत मजा करत. ते ऐकून तिला खूप आनंद झाला. डॉक्टर म्हणाले तसंच, औषधं फक्त शरीरावर काम करतात. मनाच्या जखमांवर फुंकर घालण्यासाठी प्रेमाची मन जपणारी, काळजी घेणारी माणसंच हवीत. स्वप्न बदललं होतं आणि आता सत्यही बदलणार होतं. त्याच्या मनातली भीती, इनसिक्युरिटी कमी होत होती. म्हणूनच प्रेम व्यक्त करायला तो शिकला होता. आज ऑफिसला सुट्टी घेशील? त्याने विचारलं.
मस्तपैकी कुठेतरी फिरून येऊ गं, तो म्हणाला. बरं, ती म्हणाली. त्याने अलगद तिला जवळ ओढलं. प्रिया सॉरी जवळ ओढलं. प्रिया सॉरी. काय चुकत होतं, कसं चुकत होतं समजतच नव्हतं. पण आता मी पुन्हा असं नाही वागणार. जबाबदारीने वागेन. नात्याला जपेन. तुला आणि वेदला जपेन. तू पुन्हा नको ना जाऊस. तिचा हात हातात घेत तो म्हणाला. हो ना, मी सुद्धा तुला समजून घ्यायला कमीच पडले. पण आता घेईन हां. तूही आम्हाला सोडून दूर नको जाऊस, ती म्हणाली. त्याने तिला मिठीत घट्ट घेतलं आणि अगदी प्रॅक्टिकल प्रश्न विचारला. पण काय गं प्रिया, डिवोर्स झाल्यानंतर पुन्हा एकत्र यायचं असेल तर पुन्हा लग्न करावं लागतं की नुसतं डिवोर्स कॅन्सल करून काम भागतं? त्याने विचारलं. मला काय माहीत, लग्न, डिवोर्स आणि पुन्हा लग्न या विषयावर माझी PhD थोडीच आहे, ती रागाने म्हणाली. हो, तेही खरंच. जाऊ दे, आपण आपल्या फॅमिली कोर्टामधल्या सप्रे मॅडमना विचारूया. त्या योग्य सल्ला देतील. तू टेन्शन नको घेऊस, मी बघतो काय करायचं ते. आता सगळं मीच बघणार आहे, स्वतःशीच ठरवल्यासारखं तो म्हणाला. खरंच सांगतो प्रिया, कधी कधी ना एखादी गोष्ट आपण करायचं टाळतो, कारण ती आपल्याला करायची नसते म्हणून नाही, पण ती कशी करायची हे माहीत नसतं म्हणून. एकदा का ती कशी करायची हे माहीत पडलं ना की मग करणं सोपं जातं. किंबहुना ते करायला आवडतं. अगदी खरं सांगतो, माझ्या बाबतीत तसंच झालं. माझा आपल्या घरात वडील म्हणून, नवरा म्हणून नेमका रोल काय आहे, काय जबाबदाऱ्या आहेत, त्या कशा पूर्ण करायच्या हे काही समजत नव्हतं आणि मग चिडचिड होत होती. पण तुम्ही निघून गेलात आणि मग काही गोष्टी माझ्याच मला समजल्या. खरंच खूपच बेजबाबदारपणे वागलो मी, त्याबद्दल सॉरी, तो म्हणाला. त्याच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत ती म्हणाली, नाही रे, तू बेजबाबदार नव्हतास. वडील आणि नवरा या रोलच्या बाबतीत तू बेजबाबदार नव्हतास. तू होतास तो फक्त अनभिज्ञ. तू त्या बाबतीत अनभिज्ञ होतास आणि मी तुझ्या बाबतीत. खरंच खरंच मी देखील अनभिज्ञच होते. म्हणून खऱ्या अर्थाने एकमेकांच्या जवळ यायला आपल्याला दूर जावं लागलं. कदाचित दूर गेलो म्हणून एकमेकांना चांगलं ओळखू शकलो, एकमेकांच्या अधिक जवळ येऊ शकलो. नात्याला पडलेली गाठ प्रत्येक वेळेस वाईट असतेच असं नाही. कधी कधी नातं आणखीन घट्ट करायला त्यावेळेस तो पीळ पडणं आणि गाठ बसणं सुद्धा जरुरी असतं. उगीच मागे जाऊन ती गाठ का पडली, ती सोडवायलाच हवी, तो पीळ मोकळा करायलाच हवा असा विचार करण्यापेक्षा नात्यात पडलेला तो पीळ आणि नात्यात पडलेली ती गाठ नातं भक्कम कसं करेल हे पाहायला हवं. ती अलगदपणे त्याच्या मिठीत शिरली. पडलेल्या घट्ट पिळाबरोबर आणि गाठीबरोबर त्यांचं नातंसुद्धा अगदी घट्ट झालं होतं.